अतिक्रमण खपवून घेणार नाही राज्यातील हिंदू धार्मिक स्थळांवरील इतर धर्मियांची भरती ही भविष्यात घातक असून हे अतिक्रमण खपवून घेतले जाणार नाही असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला शिंगणापूर येथील शनेश्वर देवस्थानवर सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चात ते बोलत होते शिंगणापूर देवस्थानावरील तेल घोटाळा कामगार भरती घोटाळा निधी घोटाळा आदींबाबत त्यांनी देवस्थानच्या विश्वस्तांना दोषी ठरवत समाचार घेतला देवस्थानने कारभारावर जोरदार टीका करत आगामी काळात राजकीय कॉम्प्रोमाइजसाठी देवस्थानचा वापर नको आमदार जगताप यावेळी म्हणाले हिंदुत्ववादी संघटनेचे सागर बेग यांनी कडवट टीका करून हे विश्वस्त विश्वासघातकी असल्याने हिंदूंनी या तालुक्यातील धार्मिक स्थळे जपण्याचे कार्य हाती घ्यावे असे ते म्हणाले तुषार भोसले यांचेही भाषण झाले हिंदूंची एकजूट पाहता देवस्थानने एका दिवसात कर्मचारी काढून टाकण्याची घटना घडली शनेश्वर देवस्थानच्या कारभाराबाबत विधानसभा अधिवेशनात प्रश्न मांडून देवस्थान बरखास्तीचा निर्णय घेऊन हा प्रश्न सोडवणार असल्याचे आमदार विठ्ठल लंगे यांनी स्पष्ट केले दीड तास आमदार विठ्ठल लंगे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासह व्यासपीठाच्या खाली कार्यकर्त्यांच्या समेत उभे होते तुषार वांडेकर यांनी आभार मानले ताजा घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा देवस्थानामध्ये काही जिहादी अदुकरी एक प्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार होता आणि तो रोखण्याकरता आज या ठिकाणी या धर्मसभेचं आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं त्या धर्मसभेकरता उपस्थित असणारे ज्यांनी आता आपल्या शैलीमध्ये या सगळ्या जिहादी विचारांचा अगदी खरडून समाचार घेतला अशी आपल्या जिल्ह्याची एक हिंदुत्वादी बोलत होतो आदरणीय सागरभाई भेट जसं भाईने आता सांगितलं की आपल्याकडे जेवढ्याला काही अशा घडामोडी घडत होत्या आणि सांगण्यात आलं की शेकडो लोक जिहादी लोक हे इथं आता अधिकृतरित्या प्रवेश करणारे अशी जेव्हा माहिती हे काही पातळीवरती पोहोचली आणि पोहोचल्यानंतर याच्यामध्ये घडामोडी घडत गेला आणि त्या दिवशी आम्हाला सांगण्यात आलं की असा असा प्रकार करतो तर हे कळाल्यानंतर मनामध्ये फार वेदना होतात की आज कुठ तरी एक हिंदूंचं देवस्थान ज्या वेळेला एक मोठ्या स्वरूपामध्ये उदय असेल काम करत अनेक भाविक भक्तगण या ठिकाणी जोडले जातात आणि ते फक्त एखाद्या जिल्ह्या नाही राज्या पुरते नाही देशात नाही देशा तर जो हिंदू बांधव जगाच्या नकाशेवरती ज्या ज्या देशामध्ये पोहोचला असेल तिथला भाविक सुद्धा या ठिकाणी येतो आणि फक्त येत नाही तर आपलं आर्थिक योगदान या दानपेटीमध्ये हिंदू म्हणून यावेळेस देतो तो काहीतरी वर्षभरामध्ये देखील असे काही लोकांनी आम्हाला सांगितलं की ऑस्ट्रेलियामधला एक भाविक आहे तो वर्षभराचं देखील या ठिकाणी अन्नदानाकरता करता देखील तांदूळ कंटेनर या ठिकाणी पाठवायचं काम करतो तर तो कशाकरता पाठवतो ते कोण खाणार आहे हिंदू खाणार आहे तो कसा करता, दान, दान करता, करता, तो है करता है? तो या ठिकाणी टाकतो ते हिंदूंच्या त्याच्या कथा पाठव पण नाही ते उलटच होणार होत कारण त्या देवस्थानाच्या पैशातन ते जिहादी पोहोचत जाणार होते आता हे जिहादी पोचवतात म्हणजे काय करतात आपल्या सर्वांना आहे आजपर्यंत जेवढ्या घटना या भारतभूमीमध्ये घडल्यात त्याच्यात कुठलाही कधी सापडलेला नाही कुठले नागना चौक सापडले कुठले सापडले तुला ऐक नाही माहिती आता नुकतीच अति मोठे कारण <laughs> की आपण जर पाहिलं तर नुकतंच आता बैलगाम या ठिकाणची घटना घडली सागर बाहेर त्याच्या की एवढी मोठी घटना या देशामध्ये घडली जगामध्ये त्या घटनेचा निषेध होत आता आणि तो निषेध नोंदवल्यानंतर काही आपले आपल्याचे लोक ते सांगतात की तसा घटना करून लावतात तस घडलं नाही आता एका तिला पाहायला होते का आता ज्या लोकांनी भोगले ज्या बाईच्या कपाळाचं कुंकू गेलंय ती खरी सांगणार आहे का खोट सांगणार आहे बरं ते का कुठल्या राजकीय पक्षाचे लोक ते कशा करता सांगणार असं त्यांनी सगळे घटनाक्रम सांगितलं की जाच विचारून त्या लोकांनी गोळ्या घातल्या काही लोकांना जर बोलताना त्याचे कपडे काढले तपासलं आणि त्याला गोळ्या घातल्या म्हणजे एवढे जर निर्दय हे लोक असतील आणि त्या लोकांना पोचणारे लोक आज जर एखादा इथं आपण अतिरिक्त जर आणला कुणीवर आणला तरी तर सापडणार आहे का काही पण जोपर्यंत आपल्यातले लोक त्याला दिशा दाखवत नाहीत इकडं कर तिकडं कर इकडं लोक इथं गोळ्या घालतील इथं गोळ्या घाल त्याला काय कळणार आहे का त्याला सांगावं लागेल आता आप आपल्याचेच लोक हे तुम्हाला सांगतो इथे अतिरिके पोचण्याचं काम करूया उद्या जर काही घटना घडल्या तर तुम्हाला सांगतो हेच लोक जसं पैलगाम मध्ये आपल्या लोकांना काही तिथं घरात नेलं जू वाटत त्या लोकांचे व्हिडिओ बनवून घेतले की नाही हे लोक फार चांगले अमुक येत अमुक तसाच हा प्रयत्न आहे मग तुम्हाला सांगतो आज तुम्ही लोक आता इथं स्थानिक आहे साहेब आता यांनी मग साखर बाहेर सांगितलं ते आता त्यांचं चाललंय की कामावर हो येत नाही म्हणून काढले टेक्निकल पॉईंट असतात आता आपल्याकडे हा सगळा कायदा टेक्निकल पॉईंट वरतीच आता ही आपली जबाबदारी आहे की आपण याच्यामध्ये बारकाईन लक्ष दिलं पाहिजे चार नाही चाळीस वकील त्या ठिकाणी लावण्याचं काम करा आणि कायद्याने सुद्धा हे लोक म्हणून काढायचं काम करा नाही तर उद्या लोकं लोक परत येणार कोर्ट ऑर्डर लाय आमने आमका लाया फराना लाया आणि त्याच्या पुढे काय कोणाला जाता येत आपण सुद्धा कायद्यामध्ये इतकं तत्पर राहिलं पाहिजे आता या ठिकाणचा आजचा सगळ्याचा कार्यक्रम हा हिंदू समाज हा कुठलाही राजकीय माणूस या ठिकाणी आला नाही कुठलाही पक्ष म्हणून माणूस आला नाही इथं आपण आलो आहोत अगदी शेवटचा माणूस या ठिकाणी उभा आहे तो कोणाच्या समर्थनासाठी आलेला नाही तो फक्त आणि फक्त हे शैलेश्वर देवस्थान हिंदूंचं राहिलं पाहिजे अखंड भारताचं राहिलं पाहिजे याच करता या ठिकाणी आज दमान आता आहे जेवढा पाऊस झालाय रस्त्याने जाणं पडले पुढं काय नद्याला द्याला पाणी आले पण तरी सुद्धा आपण इथपर्यंत पोहोचलेला कसं करता फक्त दैवस्थान जिवंत राहिलं पाहिजे हे तुम्हाला सांगतो आज आता एक कोणी एकशे चौदा आलं कुणी एकशे अठरा आलं म्हणतं कोणी शंभर आले म्हणतो आपण एक सुद्धा यायचा काय कामाला काही विषय नव्हता एक जरी आला तुम्हाला सांगतो तरी हळूहळू ते काय करतो आपलं मन मानसिकता तयार करतो काय तयार करतो की श्री भगवान प्रसन्न हो जाते कब होंगे जब आप हरी चादर चढ़ाओगे वो प्रसन्न हो, जाएं। हो जाएंगे असारूति मानसिक तयार करता श्री भगवान प्रसन्न हो जाएंगे कब हो जाइए आप उसके ऊपर गलेत चढ़ाते प्रसन्न हो जाएंगे असारू आपले मानसिक तयार करा आणि हे ज्ञानंदरी सुरुवात झाली की ते कागत कोटा मध्ये आणि कोटा सांगणार बघा हे सगळं फोटो बघितले कशी चालले कसा गेले आहे एक देवस्थान कोणाच आहे ही जी आज तुम्ही सांगितलं म्हटलं काय विश्वस्त कशा करता विश्वासासाठी असतात काय असतात त्यांना सुद्धा समजायचं नाही ती कधी बॉडी बदलली त्याच्यावर सुद्धा ही मुघलांची ओळख वळ अरे आपल्याला तुम्हाला सांगतो ते जरी झालं आपल्या लोक इथेच गलेप गेलीच परत आज झाले असे आपले मग तुम्हाला सांगतो की सावध होणं जागरूकता निर्माण करणे आपल्या सर्वांचं काम <laughs> आहे आज सगळ्यांना सगळं समजते असं नाही ज्याला समजत त्याला समजून समजून सांगण्याची जबाबदारी आपल्या सारख्या जबाबदार माणसांची आहे आणि म्हणून त्याच्याकरता आज आज या ठिकाणी सकल हिंदू समाजाने पुढाकार घेतलाय आणि समजून सांगण्याकरता आज ही सभेचं आयोजन या ठिकाणी केलं आहे काल त्यांनी सांगितलं ते काढून टाकले पण असं नाही नुसतं काढून चालणार नाही त्यांना कायमस्वरूपी त्यांचा बंदोबस्त या ठिकाणून केला पाहिजे आणि याच्या पुरतच नाही तर कुठल्याही तुम्हाला सांगतोय दुकानामध्ये सुद्धा ते लोक कामाला दिसतात कामा नाही याची जबाबदारी आपल्याला घ्या आम्ही पाहतो अनेक ठिकाणी आता त्यांची पद्धत सुरू झाली आम्ही पारोदिवशी सांगितलं पातळणीमध्ये मनुष्य तो असतो नाव नाव टाकतो तो देव। शेनेश्वर प्रसन्न साई प्रसन्न साई फ्लावर प्रसन, साई, साई बुके साई स्वीट्स असं नाव टाकतं पण तिथं पहा त्या दुकानामध्ये त्या हॉटेलमध्ये त्या चहाच्या दुकानावरती आपल्या देवाचा फोटो आहे का नाही त्याला हार घातला की नाही आणि त्याच्यानंतर तिथं पायरी चढा हे सगळं बारकाईने लक्ष ठेवण्याची जबाबदारी आपली आहे कारण की जस जस आपण भक्त म्हणून जस येतो आपल्या कुटुंबाबरोबर येतो कुटुंबाबरोबर आलो की आपलं पहिलं काम काय असतं पार्किंग सापडा आपल्या बरोबर कोण असत कोण असतं गाडीत आया बहिणी असतात आपली आई बहिणी काय करते लगेच मी जाऊन काय आणते हे जर ताट द्यायला त्याने घेऊन जात तुम्ही ताटा माझा नंबर घ्या मला फोन करा बाहेर मी तुमचं ताट घ्यायला त्यांना वाटत काय शिक्षा देऊ लागत आणि मग त्याच्यातून जेव्हा नंबर भेटतो त्याच्यात हळूहळू ती प्रक्रिया सुरू होती आणि ते लोक आपल्या घरापर्यंत पोहोचतात तर ते हळूहळू पोहोचतात आपल्याला काय वाटतं नाही तो, तो चांगला आहे तो फार चांगल्या विचारी फार सेवा केली आणि अशीच सेवा देण्याकरता की आपल्या घरामध्ये घर भेटण्याकरता हा कालचा प्रयोग होता आणि म्हणून आपल्या सर्वांना जागृत राहणं हे फार गरजेचं आहे आणि फक्त शैलेश्वर नाही तर आता पुढच्या काळामध्ये या भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं आपण असल तिथं आपण जबाबदारी काळजीपूर्वक बघितलं पाहिजे की कोण व्यक्ती येतो कसा येतो कुठल्या विचाराचा येतो आणि तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी राहतो आपण चौकशी केली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून हे सगळं षडयंत्र जागच्या जागी थांबवण्याची आवश्यकता असते हे सात समुद्रा पार केलेले देवस्थान आहे आणि याच्यावरती जर असे काही ये लोक येत असतील तर आज आमची सरकारला किंवा मुख्यमंत्री मोदयांना मागणी आहे की लवकर या कामगाराच्या पेक्षाही या आशा मंडळी ज्या याच्यावर काम करतात यांचा पहिली बंदोबस्त या लोकांचा करा मग त्याच्यानंतर ते कामगार अरे हे लोक आशा विचाराचे लोक जर असे काम करत असतील तर तुम्हाला सांगतो हे लोक या आत घालायचं काम करते म्हणजे हे ज्यांनी विषय हात आणलाय त्याचा पहिले बंदोबस्त सरकारने केला पाहिजे त्यामुळे आज आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून आमची विनंती राहिली मुख्यमंत्री मोद्यांना हे लोक काढा आणि साहेब तुम्ही आता अधिवेशन तीस तारखेला चालू आले आधेकरूत तुम्ही विषय घ्या हे सगळं घेणं गरजेचं आहे कारण की हे हळूहळू आता बाहेरचे पाकिस्तान वरे जर लांबच राहिले त्याचा बंदोबस्त होईल ते होईल सगळं रात्री होतं काय होतं ते सगळं होऊन ते ऑटोमॅटिक पण आपले सर्वांची जबाबदारी आहे हे आपल्यात राहणारे जी काही आतंकवादी विचाराची लोक आहेत ज्यांना तिकडं पाकिस्तान मॅच हारली का ते जेवत नाही ती बिराणी टाकून देते पाकिस्तान जिंकलं की कुठतरी आडबाजून लढ वाजवून वाजवणार आपल्याला ऐकायला काय झालं कसले फटकडे वाजव नाही जन्म थांबतात जन्म पण ते तिथं आनंद साजरा करत असत आपल्याला काय सांगते जन्मदिन था हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे ज्या ज्या वेळेला पाकिस्तान चिंत भटाकडे पुढं पासता त्याच्यावर बारीक आणि त्याच्यावर कायदेशीर एफ आय आर दाखल करायचं काम करा कारण जे जर पुरावा असतो ती लढजलेली असती पडलेली असती लगेच झाडून गेले ते आपण जा खबरदारी घ्या त्याच्यावर एफ आय आर दाखल करायचं काम करा हे लोक ज्या ज्या वेळेला आपण जर नाही ठेचले तर आपल्यामध्ये राहून तुम्हाला सांगतो की आपल्याला जसं आज आपण सागरबाईंनी सांगितलं की भगवा ध्वज लावू ना दिला नाही की वस्तुस्थिती आहे हा ध्वज हा काय आपण कुणी निर्माण केलेला नाही हा ध्वज छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा ध्वज म्हणून निर्माण केला ध्वज आहे त्याचा अपमान त्याचा करत असल, त्याचा अवमान करत तर जागेवर बंदोबस्त करण्याचं काम आपल्या सर्व हिंदू बांधवांचा आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून आपण जसा भगवा ध्वज या ठिकाणी उभा करतोय आपण जर यांना अशाच पद्धतीने केलं मतासाठी जर आपण काम करत बसलो तर आपल्याला काही दिवसानंतर त्या लोकांचा विचार केला तर आपल्याला ते म्हणतील झेंडा लागाने का आप जरा नालेला फोडले का आणि असेच हिरवे दोष तुम्हाला सांगतो रस्त्या रस्त्याने उभा करतील आणि मतासाठी लालचे असणारे लोक हे भगव्या ध्वजारा सुद्धा तुम्हाला सांगतो पैसे देतील कॉन्क्रीटला उभा राहतील पाणी मारायला लहान पोरं फाटवतील आपल्या घरातले फक्त मतासाठी करतील त्यामुळे मताच्या लाचारण्यापेक्षा पहिली आपला देश देव आणि धर्म याच्याकरता आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि त्याच आप प्रकारे आपण काम केलं पाहिजे हे एक स्वराज्याचा ध्वज हा छत्रपती शिवाजी महाराजांनी विचाराने उभा केलेला आहे आणि तो विचार घेऊन जाण्याची जबाबदारी हे हजारो वर्ष ही आपल्या सर्वांची आहे आज आपण प्रत्येकाने पुढच्या माणसांना दिली पाहिजे की धर्म काय असतो छत्रपती शिवाजी महाराज काय होते आणि म्हणून त्या बाजूतून सगळ्यांनी आपल्याला काम करण्याची आवश्यकता आज हे फक्त देवस्थानापुरता विषय नाही हा आपल्या प्रत्येकाच्या अस्मितेचा विषय तिथून पुढच्या काळामध्ये कुठलाही व्यक्ती या ठिकाणी येणारे आता मी पाहिलं त्या दिवशी काहीतरी ऍप निर्माण केलं म्हणजे देवस्थानचं काहीतरी ऍप झालं त्याच्यावरही ऍप मध्ये सुद्धा जर पाहिलं तर ऍप मध्ये असं होतं की तुम्हाला बुकिंग करायचं बुकिंग केल्यानंतर मग जिथे बुकिंग होईल ते काय हार त्याच्याकडून लगेच तुम्हाला जागेवर मिळत काय फुलं मिळतील तेल मिळेल असं काहीतरी होतं आणि त्याच्यामध्ये सुद्धा सप्लायर जसं तुम्ही मला सांगितलं तर भाजी पुरवणार कोण बागवाले तसेच सप्लायर त्याच्यामध्ये आहेत तर असं आहे आता अधिकृत माहिती अजून काही मिळालेली नाही त्याच्यामध्ये पण या अशा सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवणं गरजेचं आहे आज जर असंच घडत गेलं तर आपल्याला जस मुगल हे सगळं पुढं पुढं आले ते महाराष्ट्रापर्यंत तसं तसं तुम्हाला सांगतो ते लोक आपल्यात आतूनच सुरू झालेले आपल्या सर्वांची जबाबदारी आहे हे कुठंही याचा उगम होता कामा नाही आपलं प्रत्येक देवस्थान हे छोट जरी असलं तर त्याची तेवढी निगा राखणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आणि म्हणून त्याच भावनेतनं आजचा सखल हिंदू समाजाचा एक भव्य दिव्य मोर्चा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे असून हे सर्व आपल्या गोमातांच्या कत्तल कत्तलचा असल किंवा आपल्या सगळ्या बोंग्यांचा असल त्या वेगळ्या वेगळ्या विषयांवर त्यांचं उपोषण सुरू होणार आणि ह्या सगळ्या बाबीकडे देखील आपण गांभीर्य लक्ष दिलं पाहिजे आज आपला हा सगळा कार्यक्रम संपल्यानंतर आपण सर्वांनी आता तिथून गेल्यानंतर आपले जे स्थानिक माणसं असतील लंगेसाहेब आपण सगळे मान्यवर मंडळी याच्यावरती आता बारीक लक्ष ठेवण्याचं काम करा कारण की लक्ष जर दिलं नाही तर ही लोक वरच्यावर काहीतरी जातील काहीतरी आता सेटलमेंटचा विषय असतो झाले तरी पुन्हा या आपल्यामध्ये सहभागी होतील आणि आपल्या देशामध्ये कुठली प्रक्रिया राबवता येणार नाही असं देखील होता काम नाही आणि म्हणून जिथ धर्माचा विषय येईल तिथं कुठल्याही प्रकारची राजकीय कॉम्प्रोमाइज होता काम नाही याची देखील जबाबदारी की आपल्या प्रत्येक व्यक्तीने घेण्याची जबाबदारी आहे बाकीच्या तळवळी सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये होत असतात पण धर्माच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज जर कोणी करत असेल तर तुम्हाला सांगतो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अवतार घ्यायचा आणि समोरचा व्यक्ती फक्त अफजल खानाच्या रूपाने पाहायचा एवढं अगर शिर्डी के कंपाऊंड के अंदर अगर साई बाबा के समाधी का पैसा अगर ट्रस्ट यही समाधी दुसरी आहे जो अब्दुल बाबा की उसका पैसा वो लोग लेके जाते कोई को पूछता भी नहीं उसले आज सागर भैया आपण से निश्चय लेते शनि शिंगणापूर झाकी है शिरडी आम्ही छत्रपती है। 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 शिवाजी महाराज की